नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 14 नोव्हेंबर 2024, वार आहे गुरुवार. तर आज आलेले आहे वैकुंठ चतुर्दशी, हरिहर भेट. दरवर्षी त्रिपुरी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी ही येत असते. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची या दिवशी गळा भेट होत असते. तर अतिशय दुर्मिळ हा क्षण असतो आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी रात्री 12ला सेवा करायची आहे. तर खूप प्रभावी सेवा आहे आणि या सेवेमुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, दुःख, अडचणी चालू असतील तर ती निघून जाण्यासाठी खूप लाभ होईल. आणि त्यामुळेच आज रात्री 12 वाजता आपल्याला काही प्रभावी सेवा देखील करायची आहे. तर त्याचा देखील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर त्यामुळे आपल्याला न विसरता आपल्याला रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. त्यासोबतच आज वैकुंठ चतुर्दशीला आपल्याला आज संध्याकाळी काही ठिकाणी दिवे लावायचे आहे. तर यामुळे घरामध्ये अडचणी, घरातील ज्या काही अडचणी असतील तर त्या संपून आपल्याला सुखाचे दिवस येतील. तर कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, भगवान विष्णूंना आपण तुळशीपत्र अर्पण करत असतो आणि भगवान शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करत असतो. पण आज त्यांची गळाभेट आहे आणि त्यामुळे आज आपल्याला उलट करायचं आहे. तर भगवान विष्णूंना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान शिवशंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तर खूप महत्त्वाचा असा हा दिवस आहे आणि या दिवशी भगवान शिवशंकर हे विष्णूंकडे आले होते आणि सर्व कारभार जगाचा हा त्यांच्याकडे सोपवून ते स्वतः कैलास पर्वताकडे निघून गेले होते. तर या दिवशी आपल्याला दिवे लावायचे आहे, जेणेकरून आपल्याही आयुष्यातील अंधार निघून जाईल. तर आपल्याला कोणकोणत्या ठिकाणी दिवे लावायचे आहे तर बघा, आपला जो मुख्य दरवाजा आहे तर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा लावू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर देखील आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. त्यासोबतच आपल्याला तुमच्या जवळपास जर एखादा आवळ्याचं झाड असेल तर त्या आवळ्याच्या झाडाजवळ देखील आपल्याला आज एक दिवा लावायचा आहे. आवळ्याच्या झाडाची देखील आपल्याला आजच्या दिवशी पूजा करायची आहे. जल अर्पण करून, हळद कुंकू अक्षता अर्पण करून आपल्याला त्याची पूजा करायची आहे आणि एक दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जिथे जमेल त्या ठिकाणी तुमच्या घराच्या आजूबाजूला, घराच्या बाहेर तुम्ही दिवे लावू शकता. तर ज्याप्रमाणे आपण लक्ष्मीपूजनाला आपण ज्याप्रमाणे दिवे लावतो तर त्याप्रमाणेच आपल्याला जास्तीत जास्त आज दिवे लावायचे आहेत. त्यासोबतच या दिव्यांमध्ये तेल हे जास्तीत जास्त टाकायचं आहे. तर देवघरासमोर आणि जो तुळशीसमोर आपण दिवा लावणार आहोत तर त्या दिव्यांमध्ये का होईना आपल्याला जास्तीचं तेल टाकायचं आहे, जेणेकरून हे दिवे रात्री 12पर्यंत तेवत राहतील. तर यामुळे घरामध्ये सकारात्मकतेचा प्रवेश होतो आणि हे दिवे लावल्याने आपल्या आयुष्यातील अंधार दूर होऊन चांगले दिवस येतात. तर अशा शुभ दिवशी असे काही उपाय केले तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असते.
तसेच आज मंत्र स्तोत्राचे देखील आपल्याला पठण करायचं आहे. तर भगवान विष्णूंच्या आणि भगवान शिवशंकरांची आपल्याला सेवा करायची आहे. यासोबतच ओम नमः शिवाय या मंत्राचा होईल तितका आपल्याला जप करायचा आहे. त्यासोबतच भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील आपल्याला दिवसभरामध्ये जितका जमेल तितका जप करायचा आहे. तर हे याचे जप तुम्ही, या मंत्रांचे जप तुम्ही तुमची कामं करत करतही तुम्ही करू शकता. तसेच आज पूजेमध्ये बेलपत्र आणि तुलसीपत्राचा वापर हा अवश्य आपल्याला आवर्जून करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये आपल्याला आज तुलसीपत्र आणि बेलपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. तर खूप महत्त्व आहे यासाठी आपल्याला या सर्व गोष्टी आजच्या दिवशी करायच्या आहे. यासोबतच तुम्ही आजच्या दिवशी दानधर्मही करू शकता. तर आजच्या दिवशी तुम्हाला ज्या गोष्टी करता येतील त्या तुम्ही करू शकता यापैकी. तर यामुळे तुम्ही आज दान केल्यामुळे तुम्हाला पुण्य मिळते आणि आपले पितर देखील आपल्यावर खुश होतात. त्यामुळे नेहमी अशा शुभ तिथींना तुम्ही दान अवश्य करावे. तर अवश्य आज वैकुंठ चतुर्दशीच्या निमित्ताने आज संध्याकाळी तुम्ही या काही ठिकाणी अवश्य दिवे लावा. यामुळे तुमच्या आयुष्यामधील जे काही संकट अडचणी असतील तर त्या नक्कीच कमी होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.